प्रातरग्निम् प्रातरिन्द्रगुम् हवामहे प्रातर्मित्रावरुणा।
हरिओम. ज्योतिषप्रेमी, खास करून राशीभविष्यप्रेमी मित्रांनो नमस्कार. आपल्याला राशीभविष्य ऐकणे आवडते. आपण चौदा मार्च दोन हजार एकोणीस ते तेरा एप्रिल दोन हजार एकोणीस या मीन राशीमध्ये रवी असताना जो महिना असतो त्या महिन्याचं राशीभविष्य आता पाहणार आहोत. हे राशीभविष्य आपल्याला सहज मिळावे यासाठी नक्षत्रप्रकाश चॅनलला अजूनपर्यंत जर का आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेलचे बटन दाबा. आमच्या चॅनलवर फक्त आम्ही राशीभविष्यच सांगतो असं नाही, तर आमच्या चॅनलवरती विविध आयुष्यात पडणाऱ्या प्रश्नांवरती, येणाऱ्या अडचणींवरती कमी खर्चाचे परंतु अत्यंत प्रभावशाली उपाय मी सांगत असतो. हे उपायसुद्धा आमच्या चॅनलवर पाहायला विसरू नका. चला तर आता मुख्य विषयाकडे जाऊ. चौदा मार्च दोन हजार एकोणीस ते तेरा एप्रिल दोन हजार एकोणीस या महिन्यामध्ये दोन महत्त्वाचे सण येणार आहेत. त्यापैकी वीस मार्चला होळी हा सण येणार आहे. याचबरोबर रंगाची उधळण करत रंगपंचमी येते. हे दोन्ही सण आनंद घेऊन येतात. यानंतर पंधराच दिवसांनी गुढीपाडवा येणार आहे. या वर्षीचे वर्ष आहे एकोणीसशे एक्केचाळीस आणि या शालिवाहन शक या वर्षगणनेमधल्या वर्षाचे नाव आहे विकारी नाम संवत्सर. गुढीपाडवा अर्थात हिंदू नवीन वर्षाच्या आगमनापासून वसंत ऋतू येत असतो. वसंत ऋतूमध्ये झाडांना नवीन पालवी फुटते, सृष्टीमध्ये नवी नवीन चैतन्य बहरते. नवीन वर्षाच्या सर्व ज्योतिषप्रेमींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता जाऊया या महिन्याच्या राशी भविष्याकडे. या महिन्यामध्ये चौदा मार्चला रवी मीन राशीमध्ये जातो. तो महिनाभर मीन राशीमध्ये असणार आहे. वक्री असलेला बुध कुंभ राशीमध्ये पंधरा मार्चला जाणार आहे. शुक्र एकवीस मार्चला कुंभ राशीमध्ये जाणार आहे. राहू आणि केतू दाते पंचांगानुसार तेवीस मार्चला जातात, तर काही इतर सॉफ्टवेअरच्या माध्यमातून पाहिले असतात त्यांचा सात मार्चलाच मिथुनेत आणि केतूचा धनु राशीमध्ये प्रवेश आहे. याच्याविषयी आपण जास्त डिटेलमध्ये राष्ट्रीय भविष्य पाहिलेलं आहे. रा राहू जेव्हा राशी बदल करेल तेव्हा विविध राशींना त्याचा काय परिणाम होईल याचं भविष्य मी आधीच सांगितलेलं आहे. एकोणतीस मार्चला गुरु तेवीस दिवसासाठी धनुराशीमध्ये जातो, म्हणजे तो बावीस एप्रिलपर्यंतच फक्त धनुराशीमध्ये असणार आहे आणि त्याचेही काही परिणाम विविध राशीच्या लोकांना अनुभवायला मिळणार आहेत. हे सर्व पाहता या महिन्यामध्ये बारा ग्रहांपैकी आठ ग्रह राशी बदल करणार आहेत, वेगवेगळ्या राशीमध्ये जाणार आहेत आणि त्यामुळे वेगळी वेगळी फळं या महिन्यामध्ये मिळणार आहेत. या आठ ग्रहांपैकी चंद्र तर दर सव्वा दोन दिवसांनी बदलत असतो, हे वेगळं सांगायला नको. आता पाहूया राशीनिहाय चौदा मार्च ते तेरा एप्रिल दोन हजार एकोणीस या महिन्याचं राशी भविष्य. आपल्याला हे राशी भविष्य लग्नकुंडली तसेच राशी कुंडलीकडूनही अनुभवता येईल.
आता जाऊया तुळा राशीकडे. आपल्या राशीचा मालक एकवीस मार्चपर्यंत सुखाच्या स्थानी आहे. त्यानंतर काय होणार आहे त्या आधी आपण एकवीस मार्चपर्यंत काय होणार आहे ते पाहूया. प्रशांत दामले यांचं गाणं आहे सुख म्हणजे काय असतं, याचा अनुभव एकवीस तारखेपर्यंत आपल्याला वारंवार येईल. यानंतर सुख जाणार आहे कलेच्या ठिकाणी, म्हणजे पाचव्या आपल्या राशीला पाचव्या ठिकाणी जाणार आहे. आपण जर का एखादी कलाकृती निर्माण करणार असाल तर त्याला प्रोत्साहन देणारं वातावरण आहे. नवनिर्मितीसाठी अतिशय अनुकूल काळ आहे. शुक्र पंचमात गेला म्हणजे तरुणाईला रोमॅन्टिक अनुभव येऊ शकतात. या काळामध्ये अनेकांना आपल्या हृदयाची धडधड वाढेल असा अनुभव एकवीस तारखेनंतर येणार आहे. आपला नेहमीचा सरकारी वेगळे कपडे करून किंवा वेगळा मेकअप करून आला तर आणि तो काही वेगळं बोलला तर अनेकांना तो रोमॅन्टिक क्षण वाटेल. जे लोक नोकरदार आहेत, त्यातही सरकारी किंवा नियम सरकारी नोकरीत आहे, त्यांना आपल्या सहकाऱ्यांशी स्पर्धा या महिन्यामध्ये करावी लागेल. सरकारी वकील या महिन्यामध्ये नावारूपाला येतील आणि यश मिळवतील असे ग्रहमान आहे. सामान्यतः माणसे तात्विक वादविवादात मित्रांना एखादी गोष्ट पटवून देण्यामध्ये यशस्वी होतील. या महिन्यामध्ये विमा सल्लागार किंवा सेल्समन एकतीस मार्चपर्यंतचं टार्गेट सहजपणे पूर्ण करू शकतील. या महिन्यामध्ये तुळा राशीच्या लोकांनी काळजी करावी असे काही नाही, त्यामुळे वसंत उत्सवाचा हा महिना आपल्यासाठी नक्की आनंदा आनंदाचा असेल. वृश्चिक राशीकडे जाऊ. वृश्चिक रास, आपल्या राशीला गुरु धनस्थानातून होणारे भ्रमण कुटुंबाच्या दृष्टीने काही सुवार्ता घेऊन येणारे असेल. घरात कोणाचा तरी विवाह ठरला किंवा संततीसाठी उत्सुक असलेल्यांच्या कानी चांगली बातमी पडेल. एकवीस तारखेच्या नंतर मात्र पुढे तीन आठवडे चतुर्थ स्थानी येणारा शुक्र शुक्र आणखीन घरगुती सौख्याचा आनंद देणार आहे. राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांना किंवा धोरण ठरवण्याचे अधिकार असणाऱ्या लोकांना मुत्सद्देगिरीचा वापर करून आपले म्हणणे इतरांना पटवून देण्यामध्ये यश मिळेल. अनेक जण या महिन्यामध्ये जलक्रीडाचा आनंद घेण्यासाठी जातील. उन्हाळा वाढत असताना वॉटर पार्कमध्ये जाणे किंवा पोहणे याकडे वृश्चिक राशीच्या लोकांची पावले नक्की वळतील. वकील किंवा वादविवाद करणाऱ्यांना या महिन्यामध्ये अनेकदा संघर्ष करावा लागेल. अनेक केसेस या महिन्यात हिअरिंगला आल्यामुळे कोर्टातली धावपळसुद्धा वाढलेली दिसेल. अजूनही कोर्टाला उन्हाळ्यात सुट्टी लाग सुट्टी असते, त्यापूर्वी काही तात्पुरते निकाल किंवा काही फायनल निकाल घ्यावेत यासाठी घाई करावी लागेल. आपल्याला मनासारखे वातावरण असल्यामुळे आपण या महिन्यातल्या उत्सवी वातावरणाचा नक्की फायदा घेणार आहात.
आता जाऊया धनुराशीकडे. धनुरास बारावा गुरु एकोणतीस मार्च ते दहा एप्रिल या काळामध्ये धनुराशीत प्रवेश करून आपल्याला अपेक्षित यश देणार असल्यामुळे धनुराशीच्या लोकांचे ऑक्टोबरपासून एखादे काम रेंगाळले असेल तर ते मार्गी लागेल. तिसरे स्थान हे संवाद करण्याचे स्थान आहे. या ठिकाणी अनेक ग्रह या महिन्यामध्ये येत आहेत आणि त्यामुळे ते पोषक झालेले आहे. क्रिएटिव्ह कम्युनिकेशन असा एक इंग्रजी शब्द आहे, हा लक्षात ठेवून जर आपण महिनाभर संवाद केला तर अजूनही यश धनुराशीच्या लोकांना मिळेल. या महिन्यामध्ये जे वडिलांपासून दूर राहतात अशांना वडिलांचा सहवास लाभेल. कायम वडिलांच्या सोबत राहतात त्यांना वडिलांनी घेतलेल्या एखाद्या निर्णयाने आनंद मिळेल किंवा त्यांची कृती तुम्हाला आश्वासक वाटेल, लक्षात राहील. अधिकारी आणि राजकीय नेते जर आपल्या उपद्रवी शत्रूने त्रासला असाल तर या महिन्यामध्ये आपण शत्रूचा पराभव करू शकाल. शत्रूही आपला पराभव मान्य करेल. यामुळे दीर्घकाळापर्यंत आपल्या अधिकाराला कोणी आव्हान देणारे नसेल आणि याचा या महिन्यामध्ये आपल्याला चांगला आनंद मिळेल. मकर रास. चैत्र महिना वसंताचे येणे याचा आनंद घ्यावा असे वातावरण काही तुमच्या राशीला या महिन्यामध्ये नाही. असाही तुमचा स्वभाव गंभीर असतो, कर्तव्य कठोर असतो, त्यामुळे फाल्गुनामधले कवित्व असो किंवा वसंतामधले नवचैतन्य असो फारसे तुम्हाला भुरळ पाडत नाही. या महिन्यामध्ये एकोणतीस तारखेच्या नंतर दहा तारखेपर्यंत गुरु धनुराशीत आहे. हा अचानक तुम्हाला मोठ्या खर्चामध्ये टाकेल. केतू सुरुवातीला नको असताना पीडा देऊन जाईल असे वातावरण आहे. या महिन्यामध्ये आपले आपल्या भावंडाचे गैरसमजुतीमुळे वादसुद्धा होऊ शकतात. या वादविवादाचे मूळ कशात आहे हे शोधून जर का त्यावर विचार केला तर वादविवाद होणार नाही, झाला तर तो फार वेळ चालणार नाही किंवा त्यामुळे दुरावा येणार नाही. या महिन्यामध्ये आपल्याला पाळीव प्राणी जसे कुत्रा याच्या दंशापासून सावध राहायला हवे, म्हणजे याचा संपर्क टाळायला हवा किंवा प्रथमोपचार काय करतात हे सुद्धा माहीत करून घेणे आवश्यक राहील. हा महिना निसर्गतः आनंदाचा आहे, पण मकर राशीला खूप काळजी घेतल्यानंतर असा आनंद या महिन्यामध्ये मिळू शकेल. आता जाऊया कुंभ राशीकडे. कुंभरास कुंभरास आणि मकर रास या दोन्हीचा मालक शनी असला तरीसुद्धा कुंभ राशीची स्थिती मकर राशीपेक्षा चांगली आहे, कारण कुंभ राशीकडून शनी लाभस्थानी येतो आणि अजूनही काही महिने शनी लाभस्थानामध्ये राहणार आहे. एकोणतीस मार्च नंतर धनु राशीत तेवीस दिवस येणाऱ्या गुरु प्रयत्न करून आपल्याला मनासारखी फळे देणार आहे. ज्यांना नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने प्रवास मागील महिन्यामध्ये वाढला असेल त्यांचा प्रवास एकवीस मार्च नंतर थोडासा कमी होईल.
डॉक्टर्स लोकांची मात्र या महिन्यामध्ये दगदग वाढू शकते. पारंपरिक पिढी ज्यात व्यवसायामध्ये जे लोक आहेत त्यांना जरा जास्त व्यस्तता जाणवेल. या महिन्यामध्ये या लोकांना खूप काळजीपूर्वक निर्णय घेणे भाग पडेल. या महिन्यामध्ये गुंतवणूक करायची असल्यास आपल्या वैवाहिक स सल्ला वैवाहिक जोडीदाराचा जरूर सल्ला घ्या. या महिन्यामध्ये पी पी एफ किंवा एन पी एस सारख्या पेन्शन स्कीममध्ये सरकारी योजनेमध्ये गुंतवणूक करावी की काय असा मनामध्ये विचार येईल. Builders, building contractor, real estate brokers यांना या महिन्यामध्ये खूप लाभदायक संधी चालून येतील. कुंभ राशीच्या लोकांना हा आनंददायी आनंददायी वसंत ऋतूचा महिना चांगला जाईलच. मीन रास. मीन राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये फारसे उत्साहवर्धक ग्रहमान आहे असे दिसत नाही. मीन राशीचे लोक जर का आध्यात्मिक विचाराने भारलेले नसतील तर अविवेकी कृत्य करतात याचा अनुभव त्यांच्या जवळच्या लोकांना येऊ शकेल. दरवेळेला अविवेकी कृत्य म्हणजे अनैतिक किंवा गुन्हा असेलच असं नाही, परंतु हे जे त्यांचं कृत्य आहे ते अव्यवहार्य मात्र नक्की असू शकेल. दशमेश दशमात गुरु तेवीस दिवसासाठी येणार आहे, त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला खूप काम वाढेल. ज्या मनाने काम करणार आहात, ज्या मनाने कष्ट घेणार आहेत त्या मनाने व्यावसायिकांना फार उत्पन्न मिळेल अशी काही ग्रहस्थिती नाही. त्यात एखादा चुकीचा निर्णय धननाश करू शकतो. मी तर मीन राशीच्या लोकांना किंवा मीन लग्नाच्या लोकांना सल्ला देतो की तुम्ही कधीच व्यवसाय करू नका, नोकरी करणं आपल्यासाठी श्रेयस्कर आहे. या महिन्यामध्ये मीन राशीचे जर का कोणी ले लेखक असतील आणि त्यातूनही त्यांना साहसकथा लिहावीशी वाटत असेल किंवा पोलीस चातुर्यकथा लिहावीशी वाटत असेल, अशा लेखकांना मात्र या महिन्यामध्ये चांगले यश मिळू शकेल. या कथा चांगल्या गाजतील आणि ज्या कथामध्ये साहस आहे किंवा ॲक्शन आहे या कथा फार पॉप्युलर होतील. गेले कित्येक महिने मीन राशीला बरे दिवस नव्हते. गेले तीन चार महिने मीन राशीच्या लोकांना बरे दिवस होते. या महिन्यामध्ये सुद्धा ग्रहस्थिती पुन्हा आश्वासक नाही आहे, परंतु दैनंदिन एकाग्रतेच्या अभ्यासाने किंवा चिंतनाने या महिन्यामध्ये सुद्धा या परिस्थितीवर आपण नक्की मात करू शकाल असं मला वाटतं. शुभम भवतु. आपण जो वेळ राशी भविष्य पाहण्यासाठी दिलात त्यासाठी आभार. नक्षत्रप्रकाश चॅनलवरती राशी भविष्य किंवा विविध प्रश्नांवरती वेगवेगळे उपाय मी सांगत असतो, ते पाहण्यासाठी नियमित नक्षत्रप्रकाश चॅनलवरती या. आणि यासाठी जर का आपण नक्षत्रप्रकाश चॅनलला सबस्क्राईब केलं असेल किंवा बेलचे बटन दाबले असेल तर आपल्याला याची सूचना नक्की मिळेल. हे राशी भविष्य कसे वाटले हे सांगायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रियेच्या मी प्रतीक्षेत आहे. पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. मला नियमित फोन येत असतात. माझी वैयक्तिक सेवा हवी असते. ही सेवा हा पेड ऑप्शन आहे. यासाठी आपल्याला विनंती आहे की आपल्याला जर का माझी सेवा हवी असेल तर व्हॉट्सअपवरती खालील दिलेल्या व्हॉट्सअपवरती आपण ज्याच्यासाठी सेवा हवी आहे, ज्याची पत्रिका आपल्याला तपासून घ्यायची आहे किंवा काही प्रश्न विचारायचे आहेत, त्याची जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थळ या तीन गोष्टी आणि आपले प्रश्न शक्यतोवर मराठी भाषेमध्ये म्हणजे देवनागरी लिपीमध्ये जर का आपण टाईप केलेत आणि माझ्यापर्यंत व्हॉट्सअपद्वारे पाठवलेत तर मी आपल्याला चोवीस तासाच्या आतमध्ये व्हॉट्सअपवरती उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. लक्षात ठेवा, हा पेड ऑप्शन आहे, याच्यासाठी मी काही फी आकारतो. ही फी कशी पाठवायची आपण व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवल्यानंतर मी आपल्याला कळवेन. त्यानंतर त्या ऑप्शनचा वापर करून जेव्हा आपण फी पाठवाल त्याच्यानंतर आपल्याला चोवीस तासामध्ये आपल्याला समाधानकारक उत्तर मिळेल. धन्यवाद.